मम्मी, काय चाललंय?
नमस्कार सगळ्यांना, कशा आहात सगळे? तर आपलं हे लिंबू मिरचीचं लोणचं कसं झालंय दाखव. आता चांगलं मुरायला लागलंय. आपले एक पाच सहा टप चांगले लोणचं झालं आता लिंबू मिरचीचं. हे नुसतं लिंबाचं आहे, इकडे हे जे आहे ते नुसतं लिंबाचं आहे. हे लिंबू मिरची आहे, हे बी लिंबू मिरची आणि वरचे दोन टप पण लिंबू मिरचीचं आहे. तर जास्त मागणी लिंबू मिरचीला जास्त आहे. कोण कोण म्हणतं नुसते मिरचीचं द्या आणि कोण कोण म्हणतं नुसतं लिंबाचं द्या. तर आता मिरचीचं करायचं राहिलं आहे. बाकीचं आपलं सगळं सगळं मिळून शंभर किलो लोणचं तयार झालंय आपलं लिंबू मिरचीचं. तर मी पहिल्यांदाच केलंय, पण छान असं काय म्हणतं साधलंय असं मला वाटतंय. हो काय असं झालंय. तेल कमीच टाकले मी. आपलं आंब्याचं जसं लोणचं होतं का नाही तसंच केलंय. तर मला घरी आल्यानंतर तेल टाकायचं ह्यात किंवा नाही टाकलं तरी पण चालेल. तर मुरले म्हणायचं छान, आता मुरायला लागले. अजून दोन चार दिवसांनी तर अजून छान ला असं दिसेल. हे असं लाल वगैरे दिसत नाही कारण मिरची टाकली आहे. आणि आपल्याकडून सुरुवातीला काय झालं, हे हे ह्याला गेले मार्केटला गेल्यानंतर त्यांनी ज्वाला काळपट रंगाची मिरची घेऊन आले. तर ती मिरची तिखट असते. मग बऱ्याच ताई साहेबांनी मला कमेंट केली की अश्विनी मिरची टाकते तर मग जे बेडगी मिरची वगैरे पावडर आपण जी टाकतो लोणच्याला ती टाकू नको. तर मी नाही टाकलं. मी सगळ्या ह्याच्यात फक्त एक आपला हा बेडेकर मसाला आहे का नाही, हा एक पुडी मी आता ह्या तिन्ही ह्याच्यात एक पुडी टाकली आहे आणि एक अर्धा किलो तेल ह्या सगळ्या ह्याच्यात गरम करून थंड करून मग ह्यात टाकलेले मी आता. आता हे वरती टप नेऊन ठेवायचे, झाकून बिकून मस्त ठेवायचे. आणि हे लिंबू मिरचीचं लोणचं जास्त करून शुगर बीपीवाले असे जे पेशंट आहेत ते खातात. आणि असं जुन्या लोकांना पण भरपूर आवडतं. आमच्या बापूंना लय आवडतं हे लिंबू मिरचीचं लोणचं. कसं झालं काय सांगा बरं. ये ग बा दाखव जवळ जरा. तेल मला कमी वाटतंय पण कुरिअरमध्ये लीक व्हायचा प्रॉब्लेम जरा जास्त होतोय.
ही बी आहे
हां, हे दोन लिंबू मिरचीचं आणि हे लिंबाचं.
लिंबाचा.
हे लिंबाचं मी काल परवा दिवशी केले. आता दोन दिवस झाले, अजून उद्याच्या दिवस ठेवायचं आणि डेऱ्यात भरून टाकायचं. हे पण अजून एक एक दोन दिवस ठेवते आणि डेऱ्यात भरून टाकते. तर आता उद्याच्याला आपल्याला जवळजवळ एक सत्तावीस अठ्ठावीस किलोची ऑर्डर आहे. वरचे जे आपण सुरुवातीला केलेले लोणचं आहे ना ते चांगलं मुरले, तर ते लोणचं द्यायचं त्यांना. एक सत्तावीस आणि आत्ता मग शिकायलेले अठ्ठावीस किलोची ऑर्डर द्यायची आहे. सगळंच मिळून म्हणजे लिंबाचं म्हणा, मिरचीचं म्हणा, लिंबू मिरची म्हणा, तीनशे पन्नास रुपये किलो आहे आणि आपलं पन्नास रुपये शिपिंग चार्ज असतं ऑल.
तर आता आपलं आंब्याचं लोणचं तर संपल्यात जमाय, एक वीस एक किलो शिल्लक आहे, त्यातलं पण पंधरा सोळा किलो ऑर्डर आपल्याला आता उद्या पॅक करायची. उद्या सोमवार आला, काय राहील तर राहील, म्हणजे जे फोन करतील ज्याच्या नशिबात ते त्यांना मिळून जाईल, काय राहील तेवढं. लोणच्याचा काय अंदाज नाही, कारण आपण असं ठेवलेलं आहे डे माठात भरून, आता ते किती भरतंय काय हे कळत नाही. एक माठ सोळा सतरा किलो भरतो, तर आता एक दीड दीड एक माठ आहे म्हणायचं. तर आता ते किती भरतंय काय, संपल्यावर संपलं. आता अजून मी सुद्धा घरात कुठं तुम्हाला लोणचं दिसायचं नाही भरून ठेवलेलं, मी सुद्धा भरून ठेवलेलं नाही अजून लोणचं घरात. बघूया. आणि टाकायची असेल ऑर्डर तुम्हाला लिंबू मिरचीसाठी लोणच्यासाठी तर आपलं नंबर आहे, फोनचा नंबर आहे सत्तर वीस सत्याहत्तर शहात्तर तेरा. त्याचबरोबर आपल्याकडे घरगुती पद्धतीने बनवलेला चिवडा मिळतो का, आमची चिव त्या चिवड्यात टोमॅटो वगैरे टाकून खात होती, चिवडा मिळतो, शंकरपाळी मिळते, रवा लाडू मिळतात, बेसनचे लाडू मिळतात, ड्रायफ्रूटचे लाडू मिळतात आणि आपले ह्याचे पण लाडू मिळतात, ते काय म्हणतात ते डिंक लाडू पण मिळतात. आता मागच्या दोन दिवस दोन तीन दिवसात मी बनवून दिले बघा एक तीन किलो लाडू, तुम्हाला दाखवते. डिंक लाडू मस्त झालते, त्यांनी मेथी वगैरे टाकून असं मला सांगितलेलं बनवून द्यायला. तर हो काही असे असे डिंक लाडू दिसते का गं?
दिसते की.
हो का, असं डिंक लाडू केलते. आणि हे असे आपण मस्तपैकी रवा लाडू केलेत. आता उद्या पॅकिंग करायची आहे, त्याच्यासाठी हे असे रवा लाडू आहेत आपले. अशा आपल्या ह्या शंकरपाळ्या, ह्या अशा आपल्या शंकरपाळ्या आहेत. आणि हे आपले असे बेसनचे लाडू आपण जे दिवाळीत करतो का नाही, ते आता ह्याला मला लोणच्याचा हात लागलाय त्याला ठेवले इथं सगळं झाकून. जसं जशी ऑर्डर येईल तसं बनवून देते आपलं मी, ताजं ताजं, जास्त काय ढीक बनवून ठेवत नाही. ऑर्डर ऑर्डर घेतल्यानंतर सांगते बाबा तुमची ऑर्डर बनवून दोन दिवसाच्या आत पॅक करून टाकली जाईल, असं असतंय. असं द्या. तर आता हे टप नेऊन ठेवायच्यात वरती. आणि हाय अजून काम, वरची रूम जरा मला साफ करायची या, साफ करून सगळं जिथली तिथं स्वच्छ करून उद्या परत पॅकिंगला जा, पॅकिंग करायची, कुरिअरला जाणं, त्यातच दिवस जातो, ऑर्डरी घेणं हे करणं. असू देत तर बाय सगळ्यांना. व्हिडिओ कसा वाटला काढला छोटासा, सकाळ धरणं काम वगैरे आवरलं. ह्यांना मला वाटतं कुठेतरी उरळी कांचनला का काहीतरी एक दोन रू हाऊसचं काम आलंय, तर ते मग बघायला गेलेत, लवकरच गेलते आज. मग माझं मला काम आवरायला उशीर झाला, सगळं आवरून हे करून ह्यात तेल टाकायचं होतं मला, आता तेल कडकडीत गरम करून थंड केलं होतं, एवढं तेल तरी मी ठेवलंय. म्हणलं ज्यावेळी आपण पॅकिंग करणार आहे त्यावेळी थोडंसं थोडं थोडं एक असं ॲड करूया त्यात, त्याच्यासाठी हे ठेवलंय मी. असं द्या, बाय बाय.